चला मिळोनी गोपीना, झाला उन्हाचा कहरना. चला मिळोनी गोपीना, झाला उन्हाचा कहरना. चला मिळोनी गोपीना, झाला उन्हाचा कहरना. चला मिळोनी गोपीना.
अरे भेंड्या, पाहिलेस ना गवळणी कसा यमुनेचा घाट चढताय ते.
ए, सुदामा, केवढा मोठा गवळी. हो हो, चालेल, लवकर जाऊया, चल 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 लवकर.
हे बघ, त्यांना जाऊन काय विचारशील?
काय विचारू?
काय विचारशील तुला मी तुला मी काय सांगितलं?
सांग सांग लवकर सांग काय ते.
या म्हटलं दूध.
दूध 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 दूध. हा हो, ताक पाहिजे ताक.
यामधलं लोणी.
अरे यो लोणी.
यामधलं लोणचं.
होय, लोणचं.
घ्या म्हटलं खालचं खालचं खालचं.
होय होय, मला लय आवडतं सुदामा.
काय त्याने आरोळी दिली तो आहे दुधाची.
हा पदार्थ नेहमी खातो मला.
हे दया पाहिजे का तुला?
तू ऐकत असतो ना, हा नवीनच मार्केट लय तुला आवडतो.
हा, लय मला आवडतो. सांग सांग लवकर, मी चाललो.
बघ, तुला सांगतो सगळं, तू उगाच घाई करू नको.
नाही, काय काय सांग.
हे बघ, त्या गवळीला जाऊन विचार, तुम्ही आल्यात कुठून, जाणार कुठे?
हा, काय विचारू? तुम्ही आला कुठे?
या रस्त्याने तुम्हाला आम्ही जाऊ देणार नाही.
नाही नाही, चाललो चाललो.
हा, जा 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 लवकर.
कोण तू?
मी
हा हसायला काय आलं? कोण तू?
मी ते पांडा,
हा
हा काय दांडा
अय्या
आणि हा खातो काजूची वांडा. समजलं?
समजलं. आपण कोण?
हा? चाल
हे लाईट टाकतोय, लाईट टाकतोय.
गवळणी मागो मागो सुदामा, हिला गलपट आले, हिला हिला गलपट आले.
जा
मला विचारते कोण? सुदामा, तशी काय ऐकणार नाही, ऐकणार नाही.
मग काय करू?
हा दुसरा एक उपाय आहे.
तुझ्या दुसरं
हा हा, तो करतो मी.
जा लवकर मग.
हा तू बघ, वाघ आहेस वाघ. आज तुझ्यामुळे काम संपणार आहे. तर म्हणजे काय, ह्या गवळीला मथुरे जाऊ देत नाही. त्यांच्या रस्ता प्रतिबंध करायचंय, त्यांच्या शिला घ्यायचंय, समजला? जाऊन द्यायचं नाही. हे काम तुझ्या संपणार आहे. जमलं नाही का? तर मग याद राख, तुला काय केलं तर मग मी वाघ, तुला जरी वाघ असत तर मी कोणाचं सांगेन मी, समजलं ना? बस भाषे जगाच्या वाटेवरती आणि बरोबर त्याला रस्ता आला. अरे बाय, आता मला बघता यायचं मला म्हणजे कोण आहे तू? हा, कोण आहे म्हणजे काय? मी काय साधारण घेता बेता आहे काय तुला वाटतं का?
अरे आता काय करायचं?
आवटन दिसला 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 असं बरोबर बरोबर करणार मी बरोबर.
आता करायचं काय? ते बघ, ते बघ, कोण तो? तो आपली मदत करेल. बरं ठीक आहे, बोलावं तर पटकन.
आता हा?
ओ ओ, वाघ आहे वाघ.
हा? कोण मी? हो, तुम्ही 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 तुम्हाला सुचून मला मला
ओ ओ, तुम्ही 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 हा मामा.
ए, ए, बाजूला. ए, पोरगं बाजूला घे, ए, बाजूला घे.
ओ, आम्हाला वाचवा.
आ, मी अरे, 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 अरे.
अहो, मर्दासारखं मर्दाना, तुम्ही वाचवा आम्हाला.
इकडे इकडे इकडे.
नाईन्टी द्यायला लागेल त्याला.
अ, ए, बाबा, ए, बाबा, हो, काय काय करतोय? हा बघ, हा बघ, गोंडा गोंडा पडतोय.
अहो, बघताय काय? वाचवा.
हे बघ, हे, मावशी, मी एक काम आहे, माझं एक काम आहे.
काय?
हे बघ, ह्याला मी सरळ बरोबर आवडी, पण तुम्ही चाललीस कुठं?
हा, आम्ही चाललो मथुरीच्या बाजारात.
हा, मग तुझ्या बाजारला जाऊ देणार नाही.
का बरं?
का देणार नाही? हा बघ, आडवा आहे.
अहो, मग त्याला पकडा.
हा, पकडणार, पण कसं, जेव्हा तू मला सोबत नेशील तेव्हा.
नाही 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 नाही, नाही तुम्हाला सोबत का म्हणून? नाही नाही, नको.
नाही मग मी वागा सोडतो. हा?
हे पोरीनो, काय काय करायचं
हा?
असं म्हणताय हो?
हा?
बरं ठीक आहे, तुम्ही आमच्या सोबत यायचं.
हा? अरे वा, आला आला.
पोरं, याला आधी पिंजऱ्यात टाका.
हा, टाकतो टाकतो, बरोबर टाकतो. अरे वा, टाकू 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 टाकू. हा, आला आला, बरोबर आला, बरोबर. चल.
अहो, चावेल.
ए चालेल, मला चालणार नाही. ए सुदामा, चाललो. ए चाललो रे, चाललो. अरे वा, चाललो आता.
चला का पोरीनो.
हा.
अरे प्रेंद्या, अरे तुला सांगितलं काय नाही तर जास्त काय झोपलास तिथं?
अजून जोरात. नाईन्टी पडली.
तुला आडवं झोपायला सांगितलं रस्त्यात. काय रे दादा, काय झालं?
जमा गवळी मला मारली, कुदवली पण.
तुला गवळ्याने मारले, कुदवलेली पण, आणि काय काय केली?
होय, होय. तुला सगळं काय केली?
अरे अरे रडतोस का?
होय, नाही काही. अरे मला मारली, माझं रकत काढली नाही, टिंगल केली.
तुला मारले नाही, तुझ्याशी मस्करी केली. आता राहू दे, त्या गवळे निघून जाते.
जमा. होय होय होय.
मग तू असं कर, माझ्या पाठीमागून ये.
काय करू? आलो आलो. अरे मा तुझ्या पाठीमागून ना तुला मग मारणार, तुला पण सोडणार, मी माझ्या मागणार नाही.
हे बघ, परत मस्ती करू नको त्याच्याबरोबर, ये माझ्या बरोबर.
नाही, अजिबात करणार नाही. आलो, आपल्या बरोबर यायला काय हरकत नाही. आलो.
ए गवळीनं अशा पुढे थांबरे.
येतो बाय.
लावतंय वाटतंय आता.
तुम्ही आलात कुठून?
आधी आपली ओळख सांगा, आपण कोण?
हा
मी कोण तो नंतर सांगेल, पण तुम्ही आलात कुठून ते पहिले सांग.
आम्ही आलो मथुरे गोकुळातून.
गोकुळून आलात मथुरेच्या बाजारात दही दूध ताक लोणी याच्या विक्रीसाठी.
हो. हो हो.
तुला आम्ही जाऊनच देणार नाही.
आम्ही दुसऱ्या रस्त्याने जाऊ.
हा जाऊन देणार नाही.
दुसऱ्या रस्त्याने जाऊ. आम्ही तिसऱ्या रस्त्याने जाऊ.
तो पण सगळा बंद आहे.
अहो पण का?
आपण कोण?
हो.
आम्ही कोण?
कोण?
हे बघ, आम्ही कोण? एक काम कर, तुझ्या पूर्ण तिसरा डोळा उघडा ठेवायला सांग.
हा, तिसरा डोळा? अरे बाबा, देवाने तर सर्वांना दोन दोन डोळे दिले, हा तिसरा डोळा कुठे आणला बाबा?
विचार करूया तुझ्या.
अगे पुरीनो, तुम्हाला तिसरा डोळा आहे का ग?
होय मावशी.
हो मावशी. काय म्हणताय, माझा हरवला की काय?
हरवला काय काय
हो आहे आहे.
काय
आहे, पण तुला दाखवणार नाही.
काय तिकडे?
हो हो.
अगं तिसरा डोळा म्हणजे कोणता माहिती काय?
कोणता?
अगं ज्ञान आणि बुद्धी.
असं होय.